नमस्कार, मी अनिल उपाध्ये. शिवसिद्ध बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. पाहूया आजची बातमी.
पेठ वडगाव इथल्या आदर्श गुरुकुल शिक्षण संस्थेतील आदर्श गुरुकुल विद्यालय आणि Junior College, Green Valley Public School, Gurukul प्राथमिक विद्यालय, ग्रीन व्हॅली प्रायमरी स्कूल इथं भक्तिमय वातावरणात आषाढी एकादशीनिमित्त रंगला चैतन्यमय रिंगण व विचारदिंडी सोहळा. यावेळी संत ज्ञानेश्वर माऊलींची पालखी, ग्रंथदिंडी, विचार दिंडीच्या संस्थेच्या संस्थापक अध्यक्ष डॉक्टर दत्तात्रय घुगरे व मुख्याध्यापिका तथा सचिवा सौ महानंदा घुगरे यांच्या हस्ते पूजन करण्यात आले. यावेळी श्री घुगरे म्हणाले की, हा भक्तिमय आषाढी दिंडी व रिंगण सोहळा विद्यार्थ्यांना, आपल्या सर्वांना अभूतपूर्व ऊर्जा व ज्ञान देणारा सोहळा आहे. आषाढी दिंडी सोहळ्यामध्ये लाखो करोडो भाविक भक्तिभावाने एकत्र येतात, विठ्ठलाचे नामस्मरण करतात आणि आयुष्यभरासाठी अभूतपूर्व ऊर्जा मिळवतात. त्याच पद्धतीने आज आदर्श गुरुकुल शिक्षण संस्थेमध्ये अनुभूती प्रत्येकाला आली असेल. वृक्षदिंडी, ग्रंथदिंडी, शेतकरी दिंडी, विचारवंत महापुरुष, शास्त्रज्ञ यांचे संदेश देणारी विचारदिंडीतून आपल्याला ज्ञानसंपादन होईल. सचिवा सौ महानंदा घुगरे म्हणाले की, महाराष्ट्राच्या ऐतिहासिक व सांस्कृतिक वारसाचे दर्शन घडवणारे वारकरी संप्रदायाचे भक्ती उत्सवाचा मेळा म्हणजेच वारकरी पायदिंडी व रिंगण सोहळ्याचा नेत्रदीपक भक्तिसागराची अनुभूती आदर्श गुरुकुल विद्यालयामध्ये विद्यार्थ्यांनी घेतली. यावेळी शाळेच्या प्रांगणामध्ये स्वामी विवेकानंद मंदिराच्या समोरून टाळकरी, तुळसी वृंदावन धारक विद्यार्थिनी, वारकरी, झेंडेकरी, मृदुंगवादक, विणेकरी, हातात भगव्या पताका तसेच विविध संतांची वेशभूषा परिधान केलेल्या जवळपास 2500 विद्यार्थी सहभागातून विठुरायाच्या नामस्मरण करीत चैतन्यमय रिंगण व विचारदिंडी शाळेच्या परिसरातून फिरत प्रांगणात आली. प्रांगणामध्ये शोभनीय असे रांगोळी व आणखी करून रिंगण केले होते. त्या रिंगणामध्ये दिंडी आली. रिंगणाच्या मध्यभागी आकर्षक अशी प्रसन्न विठुरायांची मूर्ती होती. त्याभोवती वारकरी, टाळकरी, झेंडेकरी यांनी रिंगण घालण्यात आले. यावेळी झालेल्या सांस्कृतिक कार्यक्रमात अभंग, भारुडे, कीर्तने, भक्तिगीते सादर केली. संस्थापक अध्यक्ष डॉक्टर DS Ghugare, सचिव तथा मुख्याध्यापिका सौ MD Ghugare, green व्हॅलीचे मुख्याध्यापक VS Doijad, पर्यवेक्षक SG Jadhav, प्रशासक SA Patil, SS Girigosavi, MH Chougule आदी मान्यवर उपस्थित होते.
आणि या जीवनाच्या वाटेवर आनंद एकमेकाला वाटत जात असतात. सुखासमाधानानं त्यांचं हे जे चालणं आहे, जाणं आहे, दिंडी सोहळ्यातलं प्रयाण आहे, अतिशय अतिशय सर्वांना आनंद देणार आहे. आणि खऱ्या अर्थाने या महाराष्ट्राला एकीचं बळ देणार आहे हे विसरून चालणार नाही. आणि याचाच वारसा घेऊन मित्रांनो तुम्ही आम्ही हा छोटासा गुरुकुलचा दिंडी सोहळा पार पाडला. आणि या दिंडी सोहळ्यासाठी आपण सर्वांनी, मला अतिशय आनंद वाटला, कुणी कुणा विठ्ठल रुक्मिणीची भूमिका केली, कुणी शास्त्रज्ञाची भूमिका केली, कुणी नेत्यांची भूमिका केली, कुणी या ठिकाणी शेतकऱ्यांची दिंडी म्हणून शेतकऱ्यांच्या अवजारांचं त्या ठिकाणी प्रदर्शन केलं, शेतकऱ्यांच्या विचारांचं प्रदर्शन केलं, कुणी ग्रंथदिंडी केली आणि त्याच्यामध्ये वेगवेगळ्या खरं तर लेखकांची पुस्तकं तुमच्या समोर आली, विचार समोर आले. याचबरोबर मग या दिंडीला आपण म्हणू शकतो की विचारांची दिंडी, ग्रंथांची दिंडी, वृक्षांची दिंडी, शेतकऱ्यांची दिंडी आणि या लहान बाळ गोपाळांची दिंडी. आणि यासाठी बाळांनो ही दिंडी आपल्या सर्वांची अगदी मनापासून केल्यामुळे यशस्वी झालेली आहे. आता सुद्धा जो कार्यक्रम होईल सांस्कृतिक कार्यक्रम, या कार्यक्रमाच्या माध्यमातून सुद्धा तुम्हाला खूप छान असा संस्कार मिळतील, ऐकायला मिळेल, मनोरंजन होईल आणि तुम्हाला एक ऊर्जा मिळेल की जी ऊर्जा येणाऱ्या वर्षभर तुम्हाला टिकवून ठेवता येईल. लक्षात घ्या, दिंडी सोहळ्यामध्ये माणसं जातात कशासाठी? 8-15 दिवसाची दिंडी होते, पण वर्षभर त्यांना ती ऊर्जा मिळते आणि मग आपल्या व्यवसायामध्ये, उद्योगामध्ये मनापासून जीव ओतून काम करतात, श्रद्धेनं काम करतात आणि आपल्या कुटुंबाचा, देशाचा उद्धार करण्याचा प्रयत्न करतात. तसाच तुम्ही तुमच्या ज्ञानाचा आणि शाळेतील प्रगतीचा उद्धार करायचा असेल तर आज मनोभावे ऊर्जा भरून घ्या, हीच अपेक्षा मी आज व्यक्त करतो. पुन्हा एकदा सर्वांना मनापासून शुभेच्छा देतो. अतिशय उत्कृष्ट संगीत विभागाचं मी मनापासून अभिनंदन करतो. प्राथमिक विभाग असेल, माध्यमिक विभाग असेल, इंग्रजी माध्यम, त्याचबरोबर सेमी माध्यम, ज्युनियर कॉलेज, या सर्वांनीच अगदी जीव ओतून हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी प्रयत्न करीत आहात, याबद्दल तुम्हा सर्वांचं अभिनंदन करतो, सर्वांना शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. बोला पुंडलिक वरदे हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ महाराज की जय, ज्ञानेश्वर माऊली की जय, जगद्गुरु तुकाराम महाराज की जय, शिवाजी महाराज की जय, छत्रपती संभाजी महाराज की जय, भारत माता की जय, भारत माता की जय, वंदे मातरम, वंदे मातरम. धन्यवाद.